नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गोपीभाऊ खोडे यांच्या वावरात आलेलो आहे. यांचं शेत नांदुरा येथे आहे. तर यांच्याकडे JKची 9501 ही व्हेरायटी लागलेली आहे. तरी आपण बघूया ही व्हेरायटी कशी काय आहे. भरपूर प्रमाणात बोंडा आहे या व्हेरायटीला, शेंड्यापर्यंत बोंडा आहे आणि व्हेरायटी हिरवीगार आहे. बघू शकता तुम्ही, शेंड्यापर्यंत बोंडा आहे, बोंडांची सिरीज आहे आणि <clears throat> हिरवीगार आहे. आता ह्या कंडिशनला सगळ्या पराठ्या लाल आलेल्या आहे, तरी पण ही व्हेरायटी हिरवी आहे आणि पात्या शेंड्यापर्यंत करत आहे आणि शेंड्यापर्यंत बोंड पण आहे. ह्या पराठीचं पहिले वेचणी झालेली आहे. तरी आपण ह्या शेताचे मालक गोपीभाऊ खोडे यांचं पण मनोगत जाणून घेऊ, का त्यांचं का म्हणणं आहे या व्हेरायटीबद्दल. तर हे आहे आमचे गोपीभाऊ खोडे.
नमस्कार.
तर कशी का वाटली गोपीभाऊ तुम्हाला व्हेरायटी?
व्हेरायटी एकदम चांगली आहे ही. बोंड मोठा आहे, एकदम जवळजवळ आहे पात्या फुलं.
थोडंसं.
आणि बाकी आता पुन्हा बाकी व्हेरायटी आहे, पण बाकी व्हेरायटीच्या ते आता इतक्या लवकरच पूर्ण लाल येऊन गेली आहे. पण हिचं हिरवेपणा अजूनही शाप कायम आहे. बोंडाची संख्या एकदम जवळजवळ आहे. बोंड साईजही मोठी आहे, वेचायला सोपी आहे, हलका आहे, हे वेचायलाही सोपी आहे.
आणि बोंडाचं वजन वगैरे कसं आहे गोपीभाऊ याचं?
बोंडाचं चांगला आहे ना, वजन वगैरे चांगला आहे याचं.
आतापर्यंत समजा ह्या एका पॉकेटमध्ये तुमचं किती निघालेलं आहे कापूस?
जवळपास 2 क्विंटलच्या वर थोडा बहुत वर निघला आहे या एकाच पॉकेटमध्ये. या 9501ला पहिल्याच वेचा 2 क्विंटलच्या वर निघला आहे.
हां हां.
आणि समोर अजून पुन्हा आहेच, परिस्थिती चांगली आहे बाकी इतर वाहनापेक्षा.
इतर वाहनामध्ये आणि याच्यामध्ये आतापर्यंत काही फरक आढळला का फवारणीमध्ये, रोगांमध्ये किंवा आता कापसामध्ये किंवा याच्या हिरवीगारपणामुळं?
हो, हा तेवढा फरक आहेच. हिरवी खूप आहे, म्हणजे बाकी व्हेरायटीलाही तेच फवारा केला, यालाही तेच केला, पण बाकीच्या त्या आता गेल्या आहे त्या कामातून.
हां हां.
पण ही मात्र अजूनही हिचं हिरवेपणा टिकून आहे आणि चाल खूप आहे हिला पुढं.
हम्म, हम्म.
प्रत्येक म्हणजे पात्याची जी संख्या एकदम
हां हां. शेंड्यापर्यंत पाती आहे.
शेंड्यापर्यंत आहे, दाटून आहे, पूर्ण जमा झाली आहे.
हां हां हां. अजून
आणि हा कापूस म्हणजे बराच लांब चालेल हा
हां हां, म्हणजे हे शेवटपर्यंत चालेल.
शेवटपर्यंत. हो,
आणि बाकीच्या व्हेरायटी जे आहे त्यांचं समजा एक दोन वेचणीत संपून जाईन का तेही चालणार?
नाही ते झालं आता. जे जे काय आता त्या पराठ्या तसे लाल आले आहे आणि त्याचे जे काय आता आहे ते वेचून घेणे फुटल्यानंतर आणि त्याच्यावर दुसरं काहीतरी क्रॉप घेणे.
हां हां. हम्म, हम्म. हां हां लावून म्हणजे ते काढल्यानंतर तुम्ही हे पराठी राहू द्याल का?
हो, ही राहू दे, ही एवढी आपलं एक पॉकेट, कारण हिला बरीच चाल आहे पुढं एकदम, त्याच्यामुळे हिच्यातून बराच कापूस निघण्याची आशा आहे.
हां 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 शेंड्यापर्यंत. हां हां
म्हणजे हिचं हे पाहून असं वाटते की तिकडे 3 पॉकेट आहे आणि ही एक पॉकेट, तर त्या तिन्ही पॉकेटची कसर ही एक आपली ही व्हेरायटी काढेल अशी हे आहे.
हां हां हम्म. एक पॉकेट निघून. तर पुढच्या वर्षी तुमचा काय विचार राहील ह्या व्हेरायटीबद्दल? कशी लावा बा, तिथं लावा, कुठं लावा?
नाही, पुढच्या वर्षी हीच लावायचा विचार आहे माझा, पण 5 फुटावर.
हां हां 5 फुटावर
हे 4वर थोडी दाटल्यासारखी झाली.
दाटल्यासारखी झाली, बरोबर.
हां, तर 5वर एकदम.
चांगली बसेल.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आपली गोपीभाऊ खोडे. आपण यांच्या शेतात 9501 JK9501ची व्हेरायटी पाहायला आलो होतो. आता आपण त्यांचं मनोगत जाणून घेतलं आहे. धन्यवाद.